नमस्कार मित्रांनो, तर अ, माझ्या लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच की हा जो फणसाचं झाड आहे ते आम्ही नर्सरीतून आणलं आणि आज आम्ही ते लावणार आहोत. तर अ, तो जर का ब्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. हे झाड मी कुठून आणलं आहे ते तुम्ही माझ्या लास्टच्या ब्लॉगमध्ये बघू शकता. तर मम्मीने ही जागा फिक्स केली आहे फणसाचं झाड लावायला. तर या साईडला सगळी झाडच आहेत. इकडे एक काजू लावलेले आहेत बघा. या साईडला एक फणसाचं झाड आहे ऑलरेडी. इकडे पण आहे, आवळा आहे, लिंबू आहे, नारळ आहेत आणि हे आहे ते बेलाचं झाड लावलेलं आहे. तर प्लॅनमध्ये चेंज झाला. या साईडला ठरवलं होतं पण तिकडे कातळ लागलं म्हणून इकडे पाठीमागे खड्डा खणला आहे. तर एवढा खड्डा खणला आहे. तर आता झाड लावूया आपण. झाड तर लावून झालं आहे पण वारा खूप असल्यामुळे त्याला सपोर्ट काहीतरी लावावा लागेल. झाड लावून झालं आहे आणि सपोर्टला एक काठी पण बांधून ठेवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा नक्कीच आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.